नमस्कार. धारूर रोटरी क्लबच्या वतीने तालुक्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या अनेक शिक्षकांना व शिक्षिकांना राष्ट्रशिल्प पुरस्काराने सन्मानित केलं. हा सन्मान सोहळा धारूर येथील सरस्वती विद्यालयामध्ये ठेवण्यात आला होता व या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक हनुमंत भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शिक्षक दिनानिमित्त धारूर येथे रोटरी क्लब ऑफ धारूर यांच्या वतीने सरस्वती विद्यालयात शिक्षकांना राष्ट्रशिल्प पुरस्काराचे वितरण कार्यक्रम संपन्न झाला.
खरोखरच रोटरी क्लब यांनी शिक्षकांचं जे कर्तव्य आहे खरोखर पुरस्कार विनंती करतो त्यांनी त्यांना राष्ट्रशिल्प पुरस्कार प्रदान करावा.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तमलाल तोष्णीवाल होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रोटरियन उपप्रांतपाल प्राध्यापक हनुमंत भोसले, रोटरियन दीपक गुळवे, पंजाब शिंगारे, अनिल चिद्रवार, डॉक्टर गोकुळ शिंगारे, अमोल गुळवे, धनंजय काळे, निलेश डुबे, संदीपान तोंडे, जयदत्त शिंगारे, अनिल पिलाजी, दिनेश डुबे, जगदीश तोष्णीवाल, राजू मोरे, सूर्यकांत जगताप तसेच सुप्रिया चिद्रवार, रेश्मा गुळवे यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. या ठिकाणी उपस्थितांना राष्ट्रशिल्प पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्राध्यापक हनुमंत भोसले यांनी आपले विचार मांडले. तर यावेळी राष्ट्रशिल्प पुरस्काराने शिक्षक शांतीनाथ बडे, शांतीनाथ मुंडे, श्रीराम थोरात, श्रीमती सुनंदा गायकवाड, जयश्री शिंदे, मीना पटवर्धन यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक रोटरियन अमोल गुळवे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक संतोष कसपटे यांनी, तर आभार शिक्षक जगदीश तोष्णीवाल यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Rotarian project chairman Jagdish Toshniwal व अमोल गुळवे, धनंजय काळे यांनी परिश्रम घेतले. धारूर प्रतिनिधी सूर्यकांत जगतापसह IBM Janmat news, Beed.
यानंतरच्या शिक्षिका शिंदे जयश्री मॅडम पुरस्कार देण्यासाठी मी आपल्या विद्यालयातील चरखा मॅडम यांना विनंती करतो. विद्यार्थी मित्रांनो,
तीन टाळ्या वाजवून स्वागत करायचे आपण.
शिक्षक दिनानिमित्त विशेष शिक्षकांच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उत्तमभाऊजी तोष्णीवाल साहेब, अध्यक्ष माननीय श्रीयुत गुळे साहेब, त्याचबरोबर सचिव माननीय पंजाबरावजी सिंगारे नाना, या कार्यक्रमाला या विचारपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या इनर वियोजन करणाऱ्या रोटरी क्लब ऑफ किल्ले धारूर आणि सरस्वती विद्यालयाच्या सर्व मान्यवरांचं खूप कौतुक करतो की त्यांनी अशा आदर्श विद्यालयाशी आज संवाद साधण्याची आणि आदर्श शिक्षकांचा सत्कार करण्याची संधी मला आज दिली. कृपया मागे बोलतोय आपण. आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष साक्षीनं राष्ट्रशिल्प हा पुरस्कार रोटरी क्लबनं आमच्या आदर्श शिक्षक शिक्षिकांना दिलेला आहे. खरोखर ही त्यांच्या पाठीवर टाकलेली खूप मोठी कौतुकाची थाप आहे आणि यामुळं त्यांच्या जीवनामध्ये आणखीन काही प्रेरणा निर्माण होऊन त्यांच्या कार्यामध्ये खूप मोठी प्रगती होऊ शकते. आज जेव्हा या राष्ट्राच्या प्रगतीकडे पाहिलं जातं तेव्हा विद्यार्थी हा प्रमुख घटक आहे, केंद्रबिंदू आहे. मात्र ग्रामीण भागातील शाळा त्यांची शैक्षणिक परिस्थिती ही चिंतनीय मागील काही काळापासून आता बनलेली आहे. त्यामुळं काही आदर्श शाळाच आता समाजाची एक आशा राहिलेली आहेत. याची अनेक कारणे आहेत, आपण त्याचा उहापोह नंतर करू. परंतु या ठिकाणी मला आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट ही सांगायची की अलीकडच्या काळामध्ये ग्रामीण भागातील काही शाळेंनी, कारण सर्व शाळांमध्ये आणखीन तशी प्रगती दिसत नाही, पण काही शाळांमध्ये प्रचंड मोठा आशावाद निर्माण केलेला आहे. त्यामुळं माझ्यासारखा एक छोटा समीक्षक जेव्हा शिक्षण क्षेत्रात 25 वर्ष कार्य करतो, आपल्याला ज्ञात असं म्हणून सांगतो, त्याच्या अगोदर मी 9.5 वर्ष भारतीय सेनेमध्ये होतो आणि श्रीलंकेमध्ये मी 2.5 वर्ष माझी एक शांती सैनिक म्हणून सेवा दिलेली आहे as IPKF Indian peace keeping force मध्ये. तुम्हा विद्यार्थ्यांना प्रेरणा राहावी म्हणून मी हे सांगतोय. आणि आज मी तुमच्या पुढं जे सांगणार आहे, भाषणं खूप ऐकलेली तुम्ही, मला माहिती तुमच्या जीवनात, भविष्यात बी ऐकणार आहात, पण त्याच्यामध्ये तुम्ही प्रेरणा कोणत्या भाषणातून घेता हे तुम्हाला खूप महत्वाचं आहे. एक भाषण सुद्धा, एक विचार, एक शब्द सुद्धा तुमच्या जीवनात एक टर्निंग पॉइंट किंवा तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा बनू शकतो, याच्यावर विश्वास ठेवा. म्हणून कोणी काय सांगत असेल ते काळजीपूर्वक ऐका. प्रत्येक वेळेस आपल्यावर लादलं जातं असं समजू नका. काही गोष्टी आपल्याला खूप आवश्यक असतात. तुमच्या आयुष्यातील कोणता क्षण तुमचं आयुष्य बदलेल हे तुम्हाला माहित नाहीये कोणालाच. म्हणून शाळेत असो, वर्गात असो किंवा अशा कुठल्या एखाद्या भाषणात असो किंवा कार्यक्रमात असो, चिकित्सक नजरेने पहा. प्रत्येक गोष्ट तुम्ही बारकाईने बघत राहा. नक्कीच तुमच्या जीवनाला एक अशी कलाटणी मिळू शकेल एका क्षणानं. कदाचित तो क्षण तुमची आयुष्यात जर चुकलाच तर आयुष्य तुमचं कदाचित वेगळ्या वाटेवर जाईल.
जे की यशस्वी नसेल. म्हणून आपला कोणताही क्षण चुकणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला मुद्दाम ऊन असल्यामुळे जास्त वेळ माझं भाषण नाहीये, त्यामुळे पहिली गोष्ट सांगतो, जो आज आपण आणि आपले पालक जे शिक्षणासाठी मोठ्या शहरांची अपेक्षा करताय हा बऱ्याच अंशी चुकीचा आहे. कारण लातूर सारख्या शाहू महाविद्यालयाचं माझ्याकडं मी पत्रकार महोदयांना त्यांनी मागणी केली तर हे मी सगळे रेकॉर्ड तुमच्याकडे देईन. शाहू कॉलेजची मी माहिती मागवलेली आहे 2005 ते 2011 पर्यंतची. ही माहिती जर शैक्षणिक क्षेत्रातल्या आणि पालकांनी वाचली बारकाईनं तर त्यांचे डोळे उघडतील. हे सगळी दिशाभूल होती, परंतु आपल्या इथं प्रवाहाच्या विरोधात बोलणारी माणसं नाहीयेत. एखादा मोठा प्रवाह सुरू झाला की कुणीच बोलायला तयार नसतं आणि मग जे असा प्रवाह सुरू करतात त्यांचं सगळं फावलं जातं, त्यांना याचा सपोर्ट मिळतो, समाजाचा आधार मिळतो. ऍक्च्युअली शाहू पॅटर्न हा पहिल्यापासूनच चुकीच्या पद्धतीवर आधारलेला होता. आमच्यासारखे बोलायचे, ओरडायचे, परंतु आवाज इतका क्षीण होता की लोकांपर्यंत जात नव्हता. विद्यार्थी मित्रांनो, लातूरला वेगळं काहीच नाही, पुस्तकं हीच आहेत, शिक्षक असेच आहेत.